गुड मॉर्निंग गाईज. तर आज येणार आहेत आपल्याकडे बाप्पा आणि त्याचीच तयारी. बाप्पा आणण्यामध्ये आमचा आवी मामा बाप्पा आणणार, तो आंघोळीला गेलाय. तोपर्यंत म्हटलं चहा घेऊया, मस्त व्ह्यू एन्जॉय करता करता. आम्ही सगळे ऑलमोस्ट निघालो आहे जाण्यासाठी मंदिरात बाप्पा आणण्यासाठी. रियांश खूपच जास्त सुंदर तयार झाले कुर्ता घालून, ट्रेडिशनल. डॅडींची प्रिन्सेस आदिरा, प्रिन्सेस आदिरा चालल्यात. चला, आलोय मंदिरामध्ये.
फुक मार, फुक मार सांग.
ते हे असं काय?
फुक मार.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती.
जय श्रीराम दोस्त. जय श्रीराम. आणि आता जय श्री गणेशा.
उंदीर कुठे?
थांब दादा.
हा काय समोर दिसतोय?
बाबू, इकडे पण गणपती हा बघ.
ए ए, धक्का लागला.
तो कपडा
गॅस गाणं असतं तसं आहे.
हा कपडा दे बाबू.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. फेटा तर खूप सुंदर आहे.
भारी वाटतं असं पण ते. बांधायला पाहिजे होतं असं इकडून नाही ते बांधायला.
नको, राहू दे, चल घरी गेला बघू आता. चल आता इथं काय पडत राहील. नाही पडणार, तू मागणं टच करशील ना. अगरबत्ती कुठे आणलीस ती?
लावली ना.
आले का? चला मग तू चल घे.
शार्वी पण आली, मॅचिंग मॅचिंग. अन्वित पण आला, मॅचिंग मॅचिंग.
गणपती बाप्पा.
मोरया.
शिवानी, कडी लावा दाराची. जय.
काकांच्या मागून चला.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर बाबा की उंदीर बाबा की
मोरया. जय. जय.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. जय गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर बाबा की. तर आता मम्मीने देवापुढे दिवा लावलेला आहे आणि देवबाप्पाची सगळी पूजा झालेली आहे. आणि इथे मामीने सुद्धा तयार केले आहेत छोटे छोटे दिवे, जे की आम्ही देवबाप्पाच्या बाजूला लावणार आहोत. आणि त्याचसोबत पाऊससुद्धा पडत आहे. बाप्पांचं welcome आणि पाऊस पडणार नाही असं तर होणारच नाही. आणि इकडे आमचे महिला मंडळ सगळे मोदक बनवत आहेत. बाप्पासाठी 21 मोदकांचं नैवेद्य ठेवायचं आहे, त्याच्यामुळे मोदक बनवत आहेत सगळेजण. आणि हे मस्त डेकोरेशनचा एक भाग आहे आणि दिवेसुद्धा आहेत देवाभोवती. आणि आता मस्तपैकी देवाची पूजा करून घेऊया. मम्मीसुद्धा मोदक करायला सगळ्यांची मदत करायला आली आहे. सगळ्यांनी वैयक्तिक येऊन देवबाप्पाचे दर्शन घेतलेले आहे आणि आता आपण करूया देवबाप्पांची आरती. आमच्या इकडे पहिलेपासूनच लहान पोरांना पहा किती लळा आहे देवबाप्पांच्या आरतीचा. सगळे येऊन स्वतःहून पुढे उभे राहिलेत आणि टाळ पण वाजवत आहेत. आणि आमची अधिरा पण छान आरती एन्जॉय करत आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आलो बाबू, काय रे ते पप्पा नाही आले बाबू?
आता सर्व मस्त मस्त बनवलेले पदार्थ देवासमोर ठेवूया नैवेद्य म्हणून आणि 21 मोदकांचं नैवेद्य सुद्धा ठेवूया. बाप्पांचं फेवरेट आहे सर्वात जास्त मोदक, म्हणून त्यांच्यासाठी खूप सारे मोदक बनवले आहेत. सो गाईज, जेवायला या. आज जेवणामध्ये काय आहे तर आहे डाळ भात, वडी आहे, आळू वडी, मिरची, वाटाण्याची भाजी आणि वालाची भाजी आणि मोदक. तर आता दुपारी आम्ही सगळे जेवलो आणि झोपलो थोडंसं, कारण की रात्रभर जागून डेकोरेशन केलेलं. जर तुम्ही डेकोरेशनचा व्लॉग नसेल पाहिला तर तो सुद्धा जाऊन पहा, माझ्या चॅनलवरती आहे अपलोडेड. आणि आता चालू आहे संध्याकाळची आरती. संध्याकाळची आरती संकेत मामाने घेतली आहे आणि सगळेजण आरतीला उपस्थित आहेत. संध्याकाळच्या टायमिंगला आपल्या देवबाप्पाचं डेकोरेशन इतकं सुंदर दिसतंय आणि लाइटिंगसुद्धा इतकी उठून दिसते की शब्दच संपलेत माझ्याकडे इतकी सुंदरता पाहून. आता आरती झाली आहे, सगळेजण आरतीचे दर्शन घेत आहेत. आणि आरतीचं दर्शन घेता घेता जेव्हा आमची सोनाली मामी शार्वीला घेऊन आरती घ्यायला जवळ आली तेव्हा झाला एक छोटासा ॲक्सिडेंट. पण त्या ॲक्सिडेंटनी आमच्या शार्वीच्या हाताला असा छोटासा चटका लागला आणि हा ॲक्सिडेंट कॅप्चर झाला माझ्या कॅमेऱ्यामध्ये चुकून. रात्री आम्ही जेवलो आणि त्याच्यानंतर खेळलो मस्तपैकी गरबा आणि डान्स केला. आपले बाप्पा आलेत आणि बाप्पांची रात्र गाजवणार नाही, नाचवणार नाही, जागवणार नाही तर कसं चालेल.
तर इथेच मी आजचा व्लॉग संपवत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी मिळते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.